काल सांगितल्याप्रमाणे बहिणीच्या घरी आलो, लग्नाला जायचं होतं, लग्नाची तयारी करत होतो. मग इथं तयारी वगैरे केले, ह्याच्यावर थोडेसे फोटो काढले, त्याची मस्ती चालू होती. मग पटपट गेलो, गाडीमध्ये बसलो, लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो, गणपती बाप्पाचं दर्शन झालं. ही वहिनी आहे, तिच्या भावाचं लग्न होतं. मग इथं ह्या बहिणीच्या मुली होत्या, त्यांच्यावर फोटो काढले. ह्या वहिनी होत्या, या दोघींवर फोटो वगैरे काढले. ही वहिनी होती, काकी वगैरे होत्या, सगळे पाहुणे मंडळी इथं भेटली. मग इथं नवरा नवरीची विधी चालू होती लग्नाची. मग नंतर त्यांना भेटायला गेलो, विधी चालू होते म्हणून भेटलो नाही. इथे काका बसले, त्यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या, जेवण वगैरे केलं लग्न. त्याच्यानंतर आईस्क्रीम वगैरे खाल्ली. लग्नामध्ये आईस्क्रीम होती, आईस्क्रीम खाल्ली. नवरा नवरीवर फोटो काढले, त्यांना शुभेच्छा दिल्या. मग नवरीची एंट्री झाली लग्नामध्ये रिसेप्शनला. इथे यांचे फोटो चालू होते. घरी आलो पनवेलला. घरी आलो तर असं राडा पडलेला, वॉलपेपर बसवायचा होता नवीन. तर जिथे जिथे भिंतींना चिरा गेल्या होत्या तिथं ते सगळं वॉलपुट्टी वगैरे भरून घेतली आणि साफसफाई वगैरे करून घेतली घरातली सगळी. झाडू वगैरे मारून घेतला. जेवण बनवायला 11 वाजलेले, मग जेवण नाही बनवले, बाहेरून जेवण आणले. मग असा गेला आजचा दिवस. Bye bye.